Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, आज संक्रांत स्पेशल मी तुम्हाला तयारी करून दाखवणार आहे. हे मी अगोदर क्लेन्झिंग करून घेतलेलं आहे चेहऱ्याचं आणि त्याच्यानंतर मी टोनर वापरते, म्हणजे मी CTM करून घेते असंच डायरेक्ट सांगते तुम्हाला. आणि आजचा जो आहे तो फक्त फाउंडेशन बेस केलेला आहे. मी फक्त हायलाईट एरियावर कन्सिलिंग केलं असेल, मी पूर्ण फेसला कवर नाही केलेलं. हे बघा, आता मी मॉइश्चरायझर लावते कारण मला माझी स्किन जरा ड्राय वाटत होती म्हणून मी आज मॉइश्चरायझरचा जास्त वापर केलेला आहे. अदरवाईज असं जर नेहमीच्या व्हिडिओत मी जरा कमीच मॉइश्चरायझर वापरते. आणि इनसाईडचं प्रायमर आहे हे. एक पातळ लेअर जशी चेहऱ्यावर लागते ना तसं प्रायमर आहे आणि खरंच खूप भारी होता, म्हणजे एकदम असा सॉफ्ट चेहरा झालता मस्त. आणि हे स्विस ब्युटीचं फाउंडेशन आहे. मी आजच्या मेकअपमध्ये तुम्हाला कलर करेक्शन वगैरे काहीच नाही दाखवलेलं, कारण मी तुम्हाला सांगत असते का चेहऱ्यावर डाग वगैरे काही असतील पिंपल्सचे तर तुम्ही कलर करेक्शन करायचं, डार्क सर्कल वगैरे. तसं मला काही गरज नव्हती म्हणून मी कलर करेक्शन वगैरे काहीच नाही केलं, डायरेक्ट फाउंडेशन. आणि जसं मी तुम्हाला प्रत्येक मेकअपच्या व्हिडिओत सांगत असते, तुमचं ब्युटी ब्लेंडर ओलं पाहिजे थोडंसं, म्हणजे हे फाउंडेशन वगैरे पटकन अप्लाय होतं चेहऱ्यावर आणि पाहिजे तसा एकदम परफेक्ट बेस तयार होतो आपल्यासाठी. हे बघा, एकदम एकसारखा बेस तयार झालेला आहे. आणि तर मी लॅक्मीचं फाउंडेशन लावते, जे मी रेग्युलर यूज करत असते ते. आणि जास्त म्हणजे असं सफेद सफेद चेहरा दिसायला नको म्हणून मी हे जरा येल्लो टोनमध्ये आहे ते लावलेलं आहे. ते पण सगळ्या चेहऱ्यावर नव्हतं लावलेलं, ते बघू शकता तुम्ही. आणि ते पण व्यवस्थित आता स्मच करून घेईल, म्हणजे चेहऱ्यावर व्यवस्थित अप्लाय करल.
आणि आता इथं मी प्रोगलचं कन्सिलिंग लावून करणार आहे, पण पूर्ण चेहऱ्यावर नाही करणार, फक्त डोळ्याखाली आणि जिथे आपण हायलाईट एरिया म्हणतो ना तिथंच करणार आहे बघा. आणि त्याच्यानंतर शुगर पॉपचे जे कॉम्पॅक्ट पावडर आहे त्याच्याने मेकअप सेट करल. आणि हा असा तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, पण ओरिजिनल पण इतका लाईट मेकअप वाटत होता. जेव्हा मी स्टेटसला वगैरे फोटो ठेवले तेव्हा मला खूप सगळ्यांचा रिप्लाय आला. एकदम नॅचरल, एकदम हलका मेकअप वाटत होता. म्हणजे असं चेहऱ्यावर खूप सारा बेस लावल्यासारखं नाही का, थर केल्यासारखं नव्हता वाटत, एकदम लाईट वाटत होता. हे बघा, शुगर पॉपची कॉम्पॅक्ट पावडर आहे, 02 नंबर आहे याचा, फेअर स्किनसाठी आहे हे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फक्त थोडंसं डॅब डॅब करायचं, एकदम हलक्या हाताने कॉम्पॅक्ट लावायचं आहे बघा एकदा, नाहीतर जास्त सफेद सफेद चेहरा दिसत नाही आणि आपलं प्रोडक्ट पण लॉक होतं. हेअरस्टाईल मी अगोदरच करून घेतलेली होती आणि ती मी स्वतःच केलेली आहे हेअरस्टाईल पण मग त्याचा व्हिडिओ नाही दाखवला मी तुम्हाला, कारण इतकं काही मी फक्त पुढं क्रिम्पिंग केलेली आहे आणि पफ टाकून जुडा घातला आणि त्याला गजरे लावले. आणि बघा इथं लाईट गेले होते, मला तर इतकं टेन्शन आलं आता पुढचा व्हिडिओ कसा करायचा, पण लगेच 5 मिनिटात आले पण लाईट लगेच. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघतच असणार, 1-2 मिनटं का होईना पण लाईट जातेच, तिथं मला स्टॉप करावा लागतो व्हिडिओ आणि लाईटीची वाट बघत बसावं लागतं. आता येईल आहे बघा. साडी माझी जरी ब्लॅक होती मुनियार पैठणी, तरीसुद्धा मी आय मेकअप पण लाईटच केला होता. बेसचा मेकअप तर झालेला आहे, म्हणजे चेहऱ्याचा बेस लावून झालेला आहे. आता मी तुम्हाला आय मेकअप पण दाखवते आणि पूर्ण माझ्या लिपस्टिकपासनं काजळ, टिकली वगैरे सिंदूर लावताना स्टेप बाय स्टेप मी सगळं व्हिडिओ दाखवलेला आहे. तसंच तुम्ही पण व्हिडिओ स्किप नका करू, कारण मी पण नाही केलेला. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ करायला खूप मेहनत लागते. तसं त्या मेहनतीसाठी फक्त तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा व्हिडिओला.
हे बघा, माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे आणि आता ही ऑक्सिडाईज ज्वेलरी वेअर करते मी आणि त्याचा फुल व्हिडिओ मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवला असेल का मी कसा आणि मेकअप केला. बघा, तुम्हाला माझा मेकअप कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे माझं फायनल लुक आहे.